श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता उद्या आहे हनुमान जयंती. उद्या आपल्याला हनुमान जन्मोत्सव हा साजरा करायचा आहे. हनुमान जयंती ही चैत्र पौर्णिमेला साजरी केली जाते. बजरंगबलीच्या भक्तीसाठी हा दिवस खूपच खास असा मानला जातो आणि त्यातच यावर्षीची हनुमान जयंती ही मंगळवारी आली आहे. आणि ज्यावेळेस हनुमान जयंती ही मंगळवारी किंवा शनिवारी येते तेव्हा तिचे महत्त्व हे अनेक पटींनी वाढलेलं असतं, कारण मंगळवार आणि शनिवार हे दोन्हीही दिवस बजरंगबलीला समर्पित आहे आणि म्हणूनच या वर्षीची हनुमान जयंती ही अत्यंत खास आहे. आणि म्हणूनच उद्याच्या या खास हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला रामभक्त हनुमानाची सेवासुद्धा करायची आहे आणि त्यासोबतच आपल्या आयुष्यातील अडीअडचणी समस्या दूर होण्यासाठी एक प्रभावी उपायसुद्धा करायचा आहे. उद्या 23 तारखेला हनुमान जयंतीला पौर्णिमा तिथी ही सकाळी पहाटे 3 वाजून 26 मिनिटांनी सुरू होणार आहे. तर 24 तारखेला बुधवारी ही पौर्णिमा तिथी पहाटे 5 वाजून 19 मिनिटांनी संपणार आहे. तर उद्या दिवसभर पौर्णिमा तिथी आहे आणि या दिवसभरामध्ये आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी उद्या रामभक्त हनुमानांची सेवा ही कशी करायची आहे, कोणते स्तोत्रांचे पठण करायचे आहे आणि त्याचबरोबर हनुमान जयंतीला उद्या आपल्याला पिंपळाच्या पानांचा कोणता प्रभावी उपाय हा करायचा आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या असतील त्या समस्या, त्या अडचणी या दूर होतील, याबद्दलच मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहितीही देणार आहे. म्हणूनच उद्या आपल्याला कोणत्या स्तोत्रांचे पठण करायचे आहे आणि पिंपळाच्या 11 पानांचा उपाय हा कसा करायचा आहे याबद्दलच संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हनुमान जयंती किंवा हनुमान जन्मोत्सव हा दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी विधीनुसार हनुमानाची पूजा केल्याने आपल्याला विशेष फल हे प्राप्त होते आणि यावर्षी हनुमान जन्मोत्सव हा उद्या 23 एप्रिलला साजरा होणार आहे आणि तसंच उद्या मंगळवार सुद्धा आहे आणि मंगळवार हा भगवान हनुमानांना समर्पित आहे. मंगळवार हा भगवान हनुमानांचा आवडता दिवस मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी हनुमान जयंती ही साजरी करणं आणि त्यासोबतच भगवान हनुमानांची सेवा सुद्धा करणं हे अत्यंत शुभदायी असं ठरणार आहे. हनुमान ही देवता चिरंजीवी देवता आहे आणि त्याचप्रमाणे जागृत देवता सुद्धा आहे. म्हणूनच हनुमानांची पूजा जर आपण केली तर ही देवता आपल्यावर लवकर प्रसन्न होत असते असं म्हटलं जातं. म्हणूनच आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कुठलीही अडचण असो, कुठलीही समस्या असो, मग त्यामध्ये अनेक जणांना आर्थिक प्रश्न असतात, काही जणांच्या मागे कोर्ट कचेऱ्यांची कामही लागलेली असतात, कोर्ट कचेऱ्यांमध्ये काही लोकही फसलेले असतात, तसंच काहींना संसारिक अडचणी ह्या असतात.
कोणाच्या नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही, कोणाला हवी तशी नोकरी मिळत नाही, कोणाला खूप कष्ट करून मेहनत करून सुद्धा हवी तशी लक्ष्मी प्राप्तीही होत नाही, व्यवसायामध्ये भरभराटही होत नाही किंवा काहींना खूप कर्ज हे झाले आहे आणि कर्जबाजारीपणामुळे त्यांना मानसिक त्रास हा होत आहे. तसंच विद्यार्थी दशेमध्ये असलेल्या विद्यार्थ्यांना परीक्षेला जाताना अचानकच भीतीही वाटत राहते. तसंच जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणं होत आहेत, सतत कटकटी वादविवाद होत आहेत किंवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीला कुठली बाधाही झाली आहे असं वाटत असेल, तुमच्या घरात सतत आजारपण हे असेल किंवा जर तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीवर खोटा आळ हा घेतला गेला असेल आणि त्यामुळे सतत वादविवाद भांडणं ही होत असतील, या ना अशा अनेक अडचणी आपल्या सर्वांसमोर या असतातच. यासारख्या अनेक समस्या, अनेक प्रश्न, अनेक बिकट प्रश्न हे तुमच्यासमोर असतील तर उद्या हनुमान जयंतीला आपल्याला भगवान हनुमानांची अतिशय प्रभावी अशी सेवाही करायची आहे. या सेवेमुळे हनुमान देवताही आपल्यावर लवकर प्रसन्न होईल. हनुमान जयंतीला हनुमानांची विशेष सेवा केल्याने भगवान हनुमानांच्या कृपेमुळे आपल्या आयुष्यामध्ये यासारख्या अनेक बिकट परिस्थिती, अनेक बिकट समस्या ज्या काही असतील त्या नक्कीच दूर होतील. तर आता आपण आपल्याला कोणती प्रभावी सेवा, कोणत्या स्तोत्रांचे पठण हे उद्या हनुमान जयंतीला करायचे आहे हेच बघूया. आणि ही जी काही सेवा मी तुम्हाला आता करायला सांगणार आहे ती आपल्याला पूर्ण श्रद्धेने, भक्तीने आणि मनोभावाने करायची आहे. आणि ही सेवा केल्याने माझ्या आयुष्यातील सगळ्या अडचणी या दूर होणार आहे असा विश्वास ठेवूनच आपल्याला ही सेवा करायची आहे. आपल्या आयुष्यातील समस्या या देवांची सेवा केल्यानेच दूर होत असतात. आपण जे काही स्तोत्र मंत्र पठण करतो या सेवेमुळे देव आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या आयुष्यात ज्या काही समस्या असतात त्यांच्या आशीर्वादाने त्या दूर होतात. म्हणूनच उद्या आपल्याला हनुमानाच्या मंदिरामध्ये तर जायचंच आहे, पण त्याशिवाय या विशेष स्तोत्रांचे पठणसुद्धा आपल्याला जरूर करायचे आहे. तर विशेष स्तोत्र हे कोणते आहे तर एक वेळा आपल्याला मारुती स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर हनुमान वडवानळ स्तोत्र हे सुद्धा आपल्याला एक वेळा पठण करायचं आहे. तसंच हनुमान बिसा हे स्तोत्रसुद्धा आपल्याला एक वेळा पठण करायचं आहे. त्याचबरोबर लांगुलाल शत्रुंजय स्तोत्र हे सुद्धा एक वेळा पठण करायचं आहे. आणि त्याचप्रमाणे पंचमुखी हनुमान कवच हे स्तोत्रसुद्धा एक वेळा पठण करायचं आहे. आणि त्यासोबतच हनुमान चालिसासुद्धा पठण करायची आहे आणि रामरक्षा या स्तोत्राचं सुद्धा आपल्याला जरूर पठण हे करायचं आहे. तर याप्रमाणे या स्तोत्रांचं पठण करून आपल्याला भगवान हनुमानांची सेवाही उद्या नक्की करायची आहे. प्रत्येक देवता ही मंत्राधीन देवता आहे, म्हणूनच आपल्याला त्यांच्या मंत्रांचे, त्यांच्या स्तोत्रांचे पठण करून त्यांना प्रसन्न हे करायचं असतं. ही जी काही स्तोत्र मी तुम्हाला सांगितली आहे ती सर्व स्तोत्र तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळतील. आणि जर तुमच्याकडे नित्यसेवेचे पुस्तक नसेल तर तुम्ही ही सगळी स्तोत्र यूट्यूबला सुद्धा मोबाईलवर लावून ती ऐकू शकतात किंवा वाचू सुद्धा शकतात. त्याचबरोबर बजरंग बाणाचा सुद्धा एक वेळा पाठ हा आपल्याला करायचा आहे. तर उद्या ही जी काही स्तोत्र तुम्ही पठण कराल या स्तोत्रांच्या पठणाने हनुमान देवता तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही बिकट समस्या असतील त्या नक्की दूर होतील.
ही जी काही स्तोत्र मी तुम्हाला पठण करायला सांगितली आहे ती तुम्ही एखाद्या हनुमानाच्या मंदिरामध्ये पठण केली तरीसुद्धा चालतील किंवा तुमच्या देवघरासमोर बसून पठण केली तरीसुद्धा चालतील. तसंच याचबरोबर आपल्याला एक प्रभावी उपायसुद्धा करायचा आहे. या सर्व सेवेसोबतच आपण हा प्रभावी उपाय जर केला तर आपल्या आयुष्यातील अडचणी या नक्कीच दूर होतील. तर आपल्याला उद्या हनुमान जयंतीला पिंपळाच्या 11 पानांचा उपाय हा करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, तर उद्या आपल्याला सगळ्यात आधी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि त्यानंतर स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर एखाद्या पिंपळाच्या झाडाची 11 पानं ही आपल्याला तोडायची आहे आणि ही पानं खंडित नसावी. अशी तुटलेली फुटलेली पानं न घेता आपल्याला खंडित नसलेली अखंडित अशी 11 पानं ही घ्यायची आहे. त्यानंतर पिंपळाची ही 11 पानं तोडून आणल्यानंतर ती आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवायची आहे आणि त्यानंतर स्वच्छ पाण्यामध्ये आपल्याला कुंकू, अष्टगंध किंवा चंदन मिसळून या पिंपळाच्या 11 पानांवर आपल्याला कुंकूने, अष्टगंधाने किंवा चंदनाने या 11ही पानांवर श्रीराम असे लिहायचे आहे. आणि ज्यावेळेस आपण या पानांवर श्रीराम असे लिहू तेव्हा आपल्याला हनुमान चालीसाही पठण करायची आहे. हनुमान चालीसाही आपण आपल्या मनामध्ये म्हणत राहायची आहे. त्यानंतर या सर्व पानांवर श्रीराम हे नाव लिहून झाल्यानंतर या पानांची एक माळ ही आपल्याला तयार करायची आहे आणि ही माळ तयार झाल्यानंतर ती एक तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे हनुमानाचं मंदिर असेल तिथे जाऊन ती या 11 पिंपळाच्या पानांची माळ तुम्हाला हनुमानाला अर्पणही करायची आहे आणि तुमची जी कुठली समस्या असेल ती समस्या सुटण्यासाठी हनुमानाला प्रार्थना करायची आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. आपल्या आयुष्यातील अडीअडचणी सुटण्यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय आपण सर्वांनी जरूर केला पाहिजे. मग तुमची कुठलीही बिकट समस्या असेल ती तुमची नक्की सुटेल आणि जरी समजा तुमच्या आयुष्यामध्ये कुठलीच समस्या नसेल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय नक्की करा आणि मी जी काही सेवा, जी काही स्तोत्र तुम्हाला पठण करायला सांगितली आहे ती सुद्धा नक्की पठण करा. म्हणजे इथून पुढे बजरंगबलीच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यामध्ये कुठलीच अडचण, कुठलीच समस्याही निर्माण होणार नाही. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे की उद्या हनुमान जयंतीला आपल्याला प्रभू हनुमानांची कशी सेवा करायची आहे, कोणते स्तोत्र पठण करायचे आहे आणि पिंपळाच्या 11 पानांचा कोणता प्रभावी उपाय आपल्याला कसा करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहितीही दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.